नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलो की जो ऊस शेतीमधला ते पाचट आहे किंवा ऊसाचा जो पाला काढणे हा प्रकार आहे तो काढावा का न काढावा, काढल्यास ऊस शेतीला काय फायदा होतो, तुमचं किती ॲव्हरेज वाढणार आहे, तसंच जमिनीच्या बाबत जमिनीचं काय सुधारणा होणार आहे, जमिनीचा पोत सुधारणार आहे का दुसरं काय होणार आहे, ऊसाची वाढ कशी होणार आहे आणि ती ऊसाची वाढ होत असताना ऊसामध्ये काय काय फरक होणार आहेत, ह्याबाबतचा सर्व ऑथेंटिक माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून देणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून मला नवनवीन व्हिडिओ पुन्हा तयार करायला <clears throat> प्रोत्साहन निर्माण होईल. तर शेतकरी बांधवांसाठी मी पहिल्यांदा ऊस दाखवतो. हा 86032 ऊस आहे मित्रांनो. तर सुरुवातीला एक मी क्लिअर करू इच्छितो की 265 आणि 10001 ह्या दोन ऊसांचा किंवा दोन जातींचा पाला अजिबात काढायचा नाही. कारण ह्याचे काय होतं तर ह्याचा पाला जर काढला तर ह्याचे डोळे फुगतात आणि ह्याला फुटवे फुटून वजन कमी होण्याचे जास्त चान्सेस असतात. पण सुरुवातीला लक्षात ठेवा, 265 आणि 10001 ह्या ऊसांचा शक्यतो पाला काढू नये, काढूच नये. दुसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की ऊसाचा पाचट का काढावा, तर ऊसाचा पाला ज्यावेळेस आपण काढतो त्यावेळेस मित्रांनो सूर्यप्रकाश वरून खालीपर्यंत जमिनीवर पडतो. सूर्यप्रकाश पडल्यामुळं जे 6 महिन्यानंतर किंवा 4-5 महिन्यानंतर जे येणारे कोंब असतात त्याला वॉटर सूट असेही म्हणतात. डाळिंबीचं जर कोणाची शेती असेल तर डाळिंबीच्या शेतीमध्ये वॉटर सूट हा प्रकार असतो, ते खालून बुडक्यातून फुटतात. तसं ऊसालाही कोंबारे फुटलेले असतात. ते कुंभारे ऊस जास्त तोपर्यंत साधारणतः 3-4 किलो जर एखादा कुंभारा भरला तर तुमचं 7-8 टन ॲव्हरेज वाढण्याची शक्यता दाट असते. तेव्हा पाला काढल्यामुळं पहिलं सूर्यप्रकाश खाली जमिनीवर पडते, त्यामुळे कोंबारींची संख्या वाढते किंवा कोंबारी मागणं फुटतात, ते कोंबारे जाड येतात. हे झाला पहिला फायदा. दुसरा फायदा की ज्यावेळेस आपण पाला काढतो, ऊसाचा पाला काढतो, त्यावेळेस ऊसाचा पाला काढल्यानंतर जे ऊस असतो तो टणक होतो मित्रांनो. टणक झाल्यामुळे कांडी टणक होते. कांडी टणक झाल्यामुळे त्याच्यामध्ये शर्करेचं प्रमाण वाढतं आणि ऊस टणक झाल्यामुळे ॲटोमॅटिकली ऊस मोडून पडत नाही. जरी ऊसाची उंची वाढली तरी ऊस लोळत नाही किंवा ऊस मोडून पडत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट आहे.
पाला काढल्यामुळं सूर्यप्रकाश त्याच्यावर पडतो, सूर्यप्रकाश पडल्यामुळे त्याला कडकनेसपणा येतो. आता तिसरा मुद्दा आहे की ज्यावेळेस पाला आपला सरीमध्ये पडतो त्यावेळेस सरीमध्ये गारवा निर्माण होतो मित्रांनो, पाण्याची बचत होते, पाणी कमी लागतं आणि गारवा निर्माण झाल्यामुळे खाली गांडुळांची संख्या वाढते. म्हणजे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत किंवा जे जीवाणू आहेत, शेतकऱ्याचे जे मित्र आहेत जीवाणू, गांडूळ खत, गांडूळ असेल किंवा जीवाणू असतील, ह्यांची संख्या वाढण्यास मदत होते. कारण का गारवा राहिल्यामुळं ते वाढतात आणि ते जमिनीसाठी फार उपयुक्त असतात. गांडूळ जमीन भुसभुशीत करतात, त्याच्यामुळं मुळ्या ऊसाच्या चांगल्या वाढतात, फुटवे निघतात. ह्या सगळ्या प्रकार ह्या गांडूळ आणि जीवाणू खतं. आणि जीवाणू वाढल्यानंतर जे टाकलेली खतं आहेत ते अपटेक करतात जीवाणू आणि झाडाला पुरवतात. हा सगळ्यात महत्त्वाचा त्याचा फायदा आहे पाला काढल्यामुळं आणि पालाकुट्टी केल्यामुळं. <clears throat> त्याच्यानंतर आपल्या जे जमीनचा सेंद्रिय कर्ब आहे तो वाढण्यास मदत होतो मित्रांनो. सेंद्रिय कर्ब हा कधीही रासायनिक खताने वाढत नाही. सेंद्रिय कर्ब वाढवायचा असेल तर जमिनीमध्ये पालापाचोळा असेल जमिनीतला, ऊसाचं पाचट असेल, ढेंचा, गिरीपुष्प, ताग, मूग मटकी, उडीद ह्यांचा पाला असेल, ह्यांचं पाचट असेल, दसकट असेल, तर रोटावेटरच्या साहाय्याने बारीक करून <clears throat> जमिनीमध्ये काढणे आणि ह्याच्या थ्रूच जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवणे हा एकमेव पर्याय आहे मित्रांनो. जमिनीला जर सुधरवायचं असेल तर जमीन ही रासायनिक खतातून कधीही सुधरत नाही. हा सगळ्यात मोठा फरक लक्षात घ्या. जमिनीचा जर कस सुधारायचा असेल तर जमिनीची सुपीकता वाढवायची असेल तर त्याच्यामध्ये हे असेच प्रयोग करावे लागतात. हिरवळीची खते किंवा ऊसासारखी पिकं असतील तर त्याचा पाला न जळता पाला कुट्टी करणे आणि जमिनीत गाडणे हा महत्त्वाचा फरक लक्षात घ्या. काही लोकांना किंवा काही शेतकऱ्यांना सहज असं जे असं लक्षात येत नाही की त्यांना वाटतं की आपण एखादं औषध वगैरे किंवा खतांच्या मार्फत आपण सेंद्रिय कर्ब वाढवू शकतो. हा सेंद्रिय कर्ब म्हणजे जमिनीचा आत्मा हा नेहमी ह्याच गोष्टीने वाढतो, तो कधीही केमिकलनं वाढत नाही. हे झाले ऊसाचं, ऊस टाकल्यामुळं, ऊसाचं पाचट काढल्यामुळं होतं. ऊसाचं पाचट काढल्यामुळं कोंबारींची संख्या खालून फुटणारे कोंबारी सूर्यप्रकाश पडल्यामुळं ते वाढतात. त्याचा ॲव्हरेज तुम्हाला सांगितलं, त्याच्यामुळे तुमच्या उत्पन्नात फरक पडणार आहे. कांडीवर ऊन पडल्यामुळे टणकपणा वाढणार आहे. पाचट जे आपण सरीमध्ये दाबतो त्यावेळेस ॲटोमॅटिकली तण मित्रांनो कमी येणार आहे, <clears throat> तणांचं नियंत्रण होणार आहे. आणि तणांचं नियंत्रण झालं की उत्पादन जो आपण जो उत्पादन खर्चामध्ये कमी येणार आहे, म्हणजे फवारे कमी लागणार. फवारे कमी लागले की आपण ऊस लागणीपासून ते तोडणीपर्यंतचा जो येणारा खर्च आहे त्याच्यामध्ये आपण एक 10% असेल 5% आपण बचत करू शकतो. हा सगळ्यात मोठा मोठा फायदा आहे आपण ज्यावेळेस पाचट काढतो त्याचा.
तुम्हाला फायदे सगळे सांगितलेले आहेत. तण नियंत्रण होते, गारवा निर्माण होते, ऑर्गॅनिझम्स वाढत आहेत, मायक्रो ऑर्गॅनिझम्स वाढत आहेत, गांडूळ वाढते, त्याच्यामुळे झाडाला चांगलं आहे. पिकाचा सॉरी शेतीचा आत्मा वाढतो, म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं ॲटोमॅटिकली शेती ही सुपीक होते. वॉटरसोट म्हणजे येणारे खालने वॉटरसोट आहे, त्याच्यामुळं उत्पन्न वाढण्यास मदत होते. त्या वॉटरसोटला सूर्यप्रकाश मिळाल्यामुळं ते वाढत आहेत आणि ऊस लोळत नाही, कारण टणकपणा येतो, असा पिचकत नाही ऊस असा खाली. <clears throat> हे झाले ऊसाचे पाला काढण्याचे फायदे. तर आता आपण पाला काढल्यानंतर ढोबळमानाने त्याचे हेक्टरी 4 ते 5 टन मित्रांनो सेंद्रिय खत मिळते त्याच्यापासून. जो पाला आपण काढतो, ऊसाचा असेल किंवा बाकीचा असेल, तो पाला जमिनीमध्ये किंवा कुजल्यानंतर तर त्याच्यापासून जो सेंद्रिय खत मिळणार आहे किंवा जे कंपोस्ट मिळणार आहे ते 4 ते 5 टन मिळते. तर मित्रांनो नुसतं सेंद्रिय कर्बच वाढतो असं नाही, NPK हा घटक पण या ऊसाच्या पाचटीमध्ये आहे. साधारणतः ढोबळमानाने 0.50% नत्राचं प्रमाण आहे, 0.20% नत्र स्फुरदचं प्रमाण आहे आणि पालाश आहे ते 0.20%च आहे. हे ढोबळमानाने हे NPK पण ऊसाच्या या पाचटामध्ये तुम्हाला जमिनीस उपलब्ध होतात. म्हणजे दोन्ही फायदे आहेत मित्रांनो. एक जमिनीचा आत्मा म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढतोय आणि दुसरं म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढण्याबरोबरच तुम्हाला NPK पण ह्याच्यामध्ये मिळून जाते. जीवाणूंची संख्या वाढते मित्रांनो, बुडक्यापर्यंत सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे सगळ्या गोष्टी होत आहेत. तुम्हाला कोणत्या ऊसाचा काढायचा नाही हे पण तुम्हाला पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता जे पाचट आहे ते पाचट काढल्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की ते कुजणार नाही तर त्याच्यावरती तुम्ही हेक्टरी 80 किलो युरिया आणि 100 kilo SSP single super phosphate हे तुम्ही टाकू शकता. 80 किलो युरिया आणि 100 किलो सुपर फॉस्फेट हे टाकत असतानाच तुम्ही VSI Vasantdada sugar institute Manjari Pune he VSI काय करते तर ऊस या पिकाचं संशोधन करण्याचं काम ही संस्था करते, पुण्याला स्थित आहे ही संस्था. तर VSIचं पण एक डिकम्पोजर मिळते तुम्हाला. हे VSIचं डिकम्पोजर तुम्ही 1 लिटर मिळतं, 1 लिटरमध्ये आहे ते 200 लिटर पाण्याला तुम्ही पाण्यामध्ये मिसळून जर तुम्ही फवारा त्याचा स्प्रे घेतला <coughs> आणि तुम्ही ते ऊसाच्या तुमच्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही ते स्प्रे केलं तर साधारणतः 2 ते 2.5 महिन्यात पाला कुजायला काही हरकत नाही, म्हणजे कुजतोय आणि ते कुजलेल्या पाल्यापासून तुम्हाला खत मिळते.
मित्रांनो, सेंद्रिय शेतीमध्ये पण हाच प्रयोग केला जातो सगळा. आणि जर जमिनीची सुपीकता वाढवायची असेल किंवा जमिनीचा आत्मा सुधारायचा असेल तर रासायनिक खतं कमी करायला पाहिजेत आणि ही हिरवळीची खतं असतील, पालापाचोळा असेल, जमिनीतला जमिनीतच गाडला पाहिजे, तरच तुमच्या जमिनीची सुपीकता ही वाढण्यास मदत होणार आहे किंवा सेंद्रिय कर्ब वाढणार आहे. मित्रांनो, आपण ज्यावेळेस पाला काढतो त्यावेळेस त्याचा सेंद्रिय कर्बसुद्धा वाढतो. सेंद्रिय कर्ब पण वाढलेला असतो त्याच्यामध्ये, तो त्याचे पण काही पर्सेंटेज आहे सेंद्रिय कर्ब वाढण्याचे पण, ते पण या पाल्यापासून वाढतो. आणि जर मित्रांनो पाला जर आपण जर पेटवला किंवा आपण काढला नाही तर त्याचे तोटे पण भरपूर आहेत. तोटे म्हणजे कसे आहेत, तुम्ही ऊसाचा पाला तसा ठेवला तर ऊसाची वाढ होत नाही मित्रांनो. वारं खेळतं नसल्यामुळे कांडी मोठी होत नाही, हे पहिला तोटा झाला. त्याच्यानंतर तण येणार आहे तुमचं, कारण त्याच्यावर आच्छादन पडत नाही, काही नाही, त्यामुळं तण काय मग चालूच राहतं लगेच. तिसरं आहे की वापसा कंडिशन तुमची कधीच राहणार नाही, तुम्हाला नेहमी पाणी द्यावं लागणार, पाण्याचा अपव्यय होणार आहे. चौथं, हे झाले तीन प्रकार झाले, मेजर प्रकार झाले. चौथा आहे जमिनीचा सेंद्रिय कर्ब कधीच वाढणार नाही मित्रांनो, तो कमी कमी होत जाणार. तुम्ही उत्पन्न वाढवायसाठी रासायनिक खतं जास्त टाकत जाणार आणि ॲटोमॅटिकली शेती आहे ती आपली, म्हणजे जे पीक आहे, पीक तात्पुरतं तुम्हाला वाढलेलं दिसेल, पण जमिनीचा जो आत्मा आहे किंवा जमिनीचा जो कस आहे तो हळूहळू कमी होत जाणार मित्रांनो. त्याच्यामुळं शेतकरी बांधवांना माझी एक नम्र विनंती आहे की शेतीमधला जो पाला आहे किंवा पालापाचोळा आहे हा तर तुम्ही कधी जाळूच नका. हा रोटावेटर साहाय्याने बारीक करून नांगरण्याच्या साहाय्याने त्याला गाडून टाका. प्लस ऊस लावायच्या अगोदर तुम्ही नेहमी ताग, धेंचा, गिरीपुष्प हे लावून ते गाडून नंतर तुम्ही ऊस लावणार. ऊस असेल किंवा दुसरी इतर पिकं असेल किंवा पिकांचा फेर बदला, मूग, मटकी, चवाळी असले पीक घ्या, उडीद असेल, काय असेल, हे म्हणजे कडधान्य असतील, या कडधान्याने पण जमिनीचा सामू चांगल्या प्रमाणात मेंटेन होतो. पण हिरवळीची खतं असतील हे पण तुम्ही घ्या. पालापाचोळा असेल तर जाळू नका. कृपा करून ज्या तुमचं एखादं मोकळं शेत असेल तर त्या मोकळ्या शेतामध्ये जर तुमचं गवत आलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही फवारा मारू नका किंवा हे करू नका. रोटावेटर साहाय्याने ते रोटरून घ्या मित्रांनो. एक दोन दिवस तापल्यानंतर पुन्हा ते नांगरणार असेल, पहिल्यांदा रोटरून घ्या, परत नांगरून घ्या, ते मातीच्या साहाय्यानं ते गाळून झालं तर त्याचं खत तयार होईल मित्रांनो. जर ह्या गोष्टी जर तुम्ही नेहमी करत असाल, औषधाला खर्च करू नका. औषध त्याच्यावर तुम्ही मारून ते जाळून हे करूस तोपर्यंत नंतर नांगरण्यापेक्षा तसंच रोटावेटरनं रोटरून परत नांगरून घेतलं तरी अतिउत्तम. त्याचं बी पडत नाही का, सुरुवातीला स्टेजला करायचं, अगदी मोठं एकदम फार मोठं होऊन द्यायचंच नाही, त्यामुळे तुम्हाला काय अडचण येणार नाही. त्याच्यामुळं सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढणार आहे. सेंद्रिय कर्ब ज्यावेळेस वाढतो त्यावेळेस मित्रांनो ऑटोमॅटिकली रासायनिक खतांची सुद्धा मात्रा कमी प्रमाणात लागते.
त्यामुळं पहिला भर हा आपला सेंद्रिय कर्ब जमिनीचा आणि जमीन वाचवण्यावर ठेवला पाहिजे. जर आपण सेंद्रिय कर्ब जर व्यवस्थित मेंटेन ठेवला किंवा जमिनीचा वाढवला तर त्याच्यामध्ये तुम्हाला अपेक्षित उत्पन्न मिळायला काय हरकत नाही. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले, ऊस जर तुम्ही शेती करत असाल तर सुरुवातीला 3 ते 4 वर्ष तुम्ही पाचट जाळू नका. मल्चरच्या साहाय्याने किंवा पाचटकुटीच्या साहाय्याने पाचट करून घ्या, नांगरून घ्या आणि 3 वर्षानंतर उत्पन्नात किती फरक पडतो हे तुमचं तुम्हीच बघा. इतकी ताकद ह्या ऊसाच्या पाल्यापाचोळ्यामध्ये आहे. त्याचे फायदेही सांगितले, ऊसाला काय होते ते, पाचटापासूनचे पण फायदे सांगितले, डिकम्पोजर असेल, तुम्हाला कुजवायचा असेल तो पण उपाय सांगितला आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या उपाय केल्यानंतर आपल्या जमिनीचं दोन्ही पद्धतीने उत्पन्नही वाढणार आहे आणि जमिनीचं वाचण्यास पण, जमीन वाचण्यास पण मदत होणार आहे. म्हणजे पडीक जमीन होणार, कारण जर तुम्ही खतांचा वापर जास्त केला तर जमीन हळूहळू हळू ती त्याच्यातलं सगळं कस निघून जाणार आहे आणि ती जमीन पडीक होणार आहे. पडीक म्हणजे त्यात पुन्हा पीक येणार नाही, नापीक होणार आहे. त्यामुळं जमीन वाचवणं शेतकरी बांधवांच्या हातात आहे. साध्या साध्या गोष्टी ह्या केल्या तर जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढेल, तसंच सुपीकता पण वाढेल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.